दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी तालुक्यातील वणी खुर्द येथील ग्रामस्थांनी ग्रामपंचायत अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभाराविरोधात ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आहे. या आंदोलनाचे मुख्य कारण म्हणजे गावात अनेक दिवसांपासून विविध समस्या प्रलंबित आहेत, तर विकास कामे रखडली आहेत. ग्रामस्थांनी गटविकास अधिकारी भास्कर रेंगडे यांना निवेदन देऊन ग्रामपंचायत अधिकारी कुठल्याही प्रकारची कारवाई करत नसल्याबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. या निवेदनात ग्रामस्थांनी भ्रष्टाचार, निकृष्ट दर्जाची कामे आणि गरीब नागरिकांच्या पिळवणुकीच्या मुद्द्यांवरून जोरदार मागण्या केल्या आहेत. विशेषतः गेल्या दहा वर्षांपासून गावात विकास कामे ठप्प असून संबंधित अधिकाऱ्यांच्या तातडीच्या बदल्यांची मागणी करण्यात आली आहे. उपोषणकर्ते दिलीप शेवरे, ज्ञानेश्वर शेवरे, पोपट चव्हाण, गुलाब गोडे, साहेबराव शेवरे, मंताबाई शेवरे आणि इतर महिला ग्रामस्थांनी एकत्र येऊन या आंदोलनाचे नेतृत्व करत गटविकास अधिकारी भास्कर रेंगडे यांनी योग्य ती कारवाई करावी अशी मागणी केली आहे. या आंदोलनाला निर्भय महाराष्ट्र पार्टीचे nashik जिल्हाध्यक्ष नामदेव गावित व त्यांच्या कार्यकर्त्यांनीही पाठिंबा दिलाय. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.